गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 83, ओवी नंबर 321 ते 330. या अगोदरच्या पानामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला इंद्रियाचं सामर्थ्य व ते मनाला कसे विषयांकडे घेऊन जातात याविषयी माहिती सांगितली होती. आजच्या पानामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मनाने किंचितही विषयांचं चिंतन का करू नये याविषयीचं कारण सांगत आहेत. तर लक्ष देऊन ऐकूयात ज्ञानेश्वरीचं आजचं हे पान. जरी हृदयी विषय स्मरती तरी निसंगाही आपजे संगती, संगे प्रगटे मूर्ती अभिलाषाची. हृदयामध्ये विषयाची आठवण जरी आली तरी सर्व संग परित्याग केलेल्या पुरुषाला विषयासक्ती वाटते, त्यातून विषय प्राप्तीची इच्छा उघड होते. जेथ काम उपजला तेथ क्रोधू आधीच आला, क्रोधी असे ठेविला संमोह जाणे. जेथे काम निर्माण होतो तेथे क्रोधाने आपले स्थान ग्रहण केलेले असते. क्रोधामध्ये कर्तव्याविषयी भ्रांती ठेवलेलीच असते. संमोहा झालिया व्यक्ती तरी नाशू पावे स्मृती, चंडवाते ज्योती आहात जैसी. ज्याप्रमाणे वादळी वाऱ्याने दिवा विझून जातो त्याप्रमाणे संमोह उत्पन्न झाला की उपदेश स्मृती नष्ट होते. का अस्तमानी निशी जैसी सूर्य तेजा ते ग्रासी, तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणियांसी. किंवा सूर्यास्ताच्या वेळी अंधारी रात्र सूर्य तेजाला गिळून टाकते, त्याप्रमाणे स्मृती नष्ट झाल्यानं माणसाची दीन अवस्था होते. मग अज्ञानांध केवळ तेने अल्पविजय सकळ, तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी.
मग सर्वत्र ज्ञानाचा अंधकार होतो आणि तो सर्व व्यापून टाकतो. त्यावेळी हृदयात असलेली बुद्धी कोणताही विचार नसल्याने व्याकुळ होते. जैसे जात्यांधा पळरी पावे, मग ते काकुळती सैरा जावे, तैसे बुद्धीसी होती भवे धनुर्धरा. ज्याप्रमाणे जन्मांध मनुष्य काही प्रसंगामुळे धावपळीत सापडला तर त्यालाही निरुपायाने पळावे लागते, तेव्हा तो दीनपणाने सैरवैरा पळत सुटतो. त्याप्रमाणे बुद्धीची अवस्था होते. ऐसा स्मृतिवंशी गडे, मग सर्वथा बुद्धी अवघडे, तेथ समूळ हे उघडे ज्ञान, तेथ समूळ हे उपडे ज्ञान जात. अशा प्रकारे स्मृतिनाश झाला म्हणजे बुद्धी विचारहीन होते. त्यावेळी कर्मयोगाने जेवढे ज्ञान मिळालेले असते ते सर्व नष्ट होते. चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैशी, तैसे पुरुषा बुद्धिनाशी होय देखे. शरीरातील चैतन्य नष्ट झाल्यावर शरीराची जशी अवस्था होते त्याप्रमाणे बुद्धिनाशामुळे पुरुषाची स्थिती होते. म्हणून ऐके अर्जुना, जैसा विस्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झालिया त्रिभुवना पुरवू शके. म्हणून अर्जुना ऐक, अग्नीची लहान ठिणगी ज्वलनशील पदार्थाला लागली की तो अग्नीचे मोठे रूप घेतो आणि त्रिभुवन जाळण्यास समर्थ होतो. तैसे विषयांचे ध्यान जरी विपाये वाहे मन, तरी येसने हे पतन गिवसती पावे. तैसे विषयांचे ध्यान जरी विपाये वाहे मन, तरी येसने हे पतन गिवसित पावे. त्याप्रमाणे विषयाचे चिंतन किंचित जरी मनाने केले तरी हा एवढा अधपात त्याच्या मागोमाग येतो. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.